या ठिकाणी उपस्थित असलेले वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीलाच मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, आम्हाला यायला 2 तास उशीर झाला. या निवडणुकीच्या निमित्तानं एखतपूरच्या मंडळी आणि परिसरातल्या मंडळींना मी एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी आलेलो आहोत. 7 तारखेला या देशाचं पंतप्रधान मोदी साहेबांना करण्यासाठी आपल्या लोकसभेचे उमेदवार रणजितदादा निंबाळकर यांचं चिन्ह आहे कमळ. कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून आपल्याला त्याला प्रचंड मताने विजयी करायचं आहे आणि वर मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सातत्यानं गेली 50-60 वर्षापासून आपण बघतोय, सांगोला तालुक्याला पाचवीला पुजलेला आपला दुष्काळ, साखर कारखाने सुरू व्हायच्या दरम्यान आलेला ऊस तोडीचं आपलं बाळ विस्तार घेऊन ऊस तोडीला जायचं, हे आपल्या आयुष्याला गेली अनेक वर्षापासून लागलेला कलंक होता. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आपल्या लोकसभेचे उमेदवार आणि विद्यमान खासदार रणजित दादांना निवडून दिलं आणि त्यानंतर 4 महिन्याच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या. आपण सगळ्यांनी मिळून शहाजी बापू पाटलांना अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये मुंबईला पाठवलं. हा ऐतिहासिक निर्णय सांगोला तालुक्याने घेतला आणि त्यावेळेपासून आपल्या तालुक्याच्या प्रगतीचा आलेख हा निश्चितपणानं वाढायला लागला. वर आघाडीचं सरकार आलं, तालुक्याच्या विकासाला चालना मिळाली. गेली 50-60 वर्षाच्या प्रतीक्षेने आपण या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या योजना 4 पिढ्यापासून ज्या अपेक्षित होत्या, निरा उजवा कालव्याचं पाणी आपल्याला वाढून मिळालं पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासूनची टेंभूची योजना ही कार्यान्वित झाली पाहिजे. जवळ परिसराला मिळणारं म्हैसाळचं पाणी आपल्याला लवकर मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वंचित गावासाठी गेली 22-25 वर्षापूर्वी उजनीचं 2 TMC पाणी आपल्या वाट्याला मंजूर होतं. गेली 25 वर्ष त्याची आपल्याला प्रतीक्षा करावी लागली. अनेकांनी आपली चेष्टा केली. अशा या पाण्याच्या योजना खऱ्या अर्थानं जर कधी मार्गी लागल्या असतील तर या निमित्तानं आपण या तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला, शहाजी बापूंना मुंबईला पाठवलं आणि आपल्या तालुक्याच्या विकासाचा आलेख या निमित्तानं वाढू लागला.
7 तारखेपर्यंत अनेक मंडळी आपल्याकडे येणार आहेत, आपल्या आपल्या पद्धतीनं मतं मागायला मागणार आहेत आणि त्यावेळेला आपल्याला जाणीवपूर्वक विचार करून या ठिकाणी रणजित दादांनाच का मत द्यायचं आहे हे निश्चितपणानं आपल्याला ठामपणानं सांगावं लागेल. निरा उजवा कालव्याच्या पाण्यामध्ये आपली उपेक्षा होती. पाणी कुणी थांबवलं, काय थांबवलं, कशा पद्धतीनं थांबवलं हे आपल्या सगळ्या मंडळींना ज्ञात आहे. या भागात येणारा 4 आणि 5 नंबरचा फाटा ज्या पाण्याची आपण आताही प्रतीक्षेनं वाट बघतोय, गेल्या 4 वर्षाच्या काळात आपण प्रामाणिकपणानं आणि इमानदारीने सांगा, आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून जे पाणी मिळत होतं आणि आता या वेळेला या ठिकाणी शिवण्याची मंडळी समोर आहेत माझ्या, या 4 वर्षाच्या काळामध्ये 2 वर्षाचा कोरोनाचा काळ सोडून द्या, पण ज्या ज्या वेळेला आपण पाण्याची मागणी केली त्या त्या वेळेला आपल्याला पूर्वीपेक्षा चांगल्या पद्धतीचं पाणी याला मिळायला सुरुवात झाली. आणि भविष्य काळामध्ये मी निश्चितपणाने आपल्याला सांगेन की उद्याच्या लोकसभेला आपण रणजित निंबाळकर दादांना आपण निवडून देणारच आहोत. आणखी आपल्या ज्या पाण्याच्या प्रतीक्षा आहेत भविष्य काळातल्या त्या निश्चितपणानं संपणार आहेत. आज आपण बघितलं दलिताचं अनुदान 161 कोटी, मगाशी सांगितलं शहाजी बापूंनी आम्ही की सांगोला तालुक्याला महाराष्ट्रामध्ये सगळ्यापेक्षा जास्त दलित अनुदान आलेलं 161 कोटी रुपये. त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ज्यांनी ज्यांनी काय करायचं केवायसी केलेली आहे त्या सगळ्या मंडळींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत का नाही? सुभाष, मंडळी झालेत का नाही? अशा पद्धतीनं आपल्या गरीब बळीराजाला दिलासा देण्याचं काम या 4 वर्षाच्या काळामध्ये झालं. रस्त्याची कोट्यावधी रुपयाची कामं झाली. हर घर जल योजना 700-800 हजार कोटी रुपयाची आपल्या जल जीवन मिशनची कामं आपल्या तालुक्यामध्ये झाली. आज तो हिशोब आपल्या पुढे मांडला, कोट्यावधी रुपयाच्या विकासाची कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत. फार वेळ मी घेणार नाही. एखतपूरची आपण सगळी मंडळी सुजाण आणि जाणकार आहात, सुशिक्षित आहेत, आपण शिवण्याची आहेत. या परिसरातले आलेले सगळ्या मंडळींना मी एवढीच विनंती करेन की उद्याच्या लोकसभेला आपल्याला रणजित दादांना प्रचंड मतानं विजयी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 30 तारखेला देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची माळशिरसला सभा आहे. सांगोला तालुक्यातल्या आपल्या सगळ्या मंडळींनी विक्रमी संख्येनं या सभेला आपल्याला जायचं आहे. मी प्रमुख कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती करणार आहे, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, आरपीआयचे असतील, आपल्या या महायुतीतल्या सगळ्या पक्षाचे नेते मंडळी या सभेमध्ये आहेत, त्यांना मी सांगणार आहे उद्या दिवसभराचा आपला दौरा आहे. 30 तारखेचं आपलं मोदी साहेबांचं जे सभा आहे ती सभा यशस्वी करण्यामध्ये सांगोल्याचा वाटा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा असला पाहिजे. आणि म्हणून लाखोच्या संख्येनं आपल्याला 30 तारखेला जायचंय, त्याची तयारी आपल्याला आजपासूनच करावी लागणार आहे. मी या ठिकाणी आपल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्ते त्यांना विनंती करणार आहे, आपल्या गावातली जेवढी जेवढी काही वाहनं आहेत तेवढी वाहनं उद्याच सांगून आपण त्या ठिकाणी बुक करायचे आहेत. आता मला वाटतं दायटीची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आज जरी तुम्हाला लांब यावं लागत असलं तर मी आणि बापू पुन्हा गावभेट दौऱ्याला आपल्याकडे येणारच आहे. पण 30 तारखेच्या सभेला आपल्याला सगळ्यांना मजबूतीनं जायला तयारी करायची आहे. जेवढी जास्तीत जास्त लोक आपण इथले सगळे मतदार आणि आपले कार्यकर्ते मोदी साहेबांच्या सभेला घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनानं आताच आपल्याला तयारीला लागायचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि भविष्य काळातलं आपलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर उद्याच्या 7 तारखेला कमळाचं बटन दाबून आपण रणजित दादांना प्रचंड मतानं विजयी करा अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय शहाजी बापू पाटणा.
भाषण केलं ते आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आदरणीय शहाजी बापू साहेब, आदरणीय आबा, हे तीन महारथींनी त्याचं विश्लेषण, निवडणुकीचं विश्लेषण केलं. आणि निवडणुकीच्या विश्लेषणानंतर एक लक्षात आलं असेल तुम्हाला की निवडणूक भारतीय जनता पार्टीने जिंकल्याच जाणार आहे. आणि मागचं लीड 85-86 हजाराचं लीड होतं आसपास होतं, त्यावेळेस तिप्पट लीड जाईल असं सगळ्यांचा अंदाज आहे. तर मला त्याच्या व्यक्तीच्या खात्री काय की तुम्ही बरोबर आहे. या देशामधल्या भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीच्या केंद्र सरकारने शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून देशाच्या विकासाची पावलं 5 वर्षामध्ये टाकली. 5 वर्षातली 2.5 वर्ष महामारीमध्ये गेली, कोरोना महामारी. आपण गावागावात बाबळी तोडून टाकायचो, चाऱ्या खांदायचो, गावात येऊन द्यायचो नाही कोणाला. जर गेला तर त्याला शिवायचं नाही, बरोबर आहे ना? शिवा शिवीन शिवना पाहुणे दोनच कामं करत होती. कोण कुठे गेला तपासत होतं, हे कोणाला भेटला, पाहुणा कोणाला, पाहुण्याची तपासणी झाली की 2.5 वर्ष आपली हात गेली. हजारो लोक आपल्या जीवाला मोकली. जीवाला मोकल्यानंतर देशामध्ये एक महाप्रचंड इंडस्ट्री थांबली. इंडस्ट्री थांबली, शेती शेतमाल विकला जात नव्हता, बाजार तरकारी रस्त्यावर पडायला लागली होती. देशाच्या पंतप्रधानांनी निर्णय घेतला आणि निर्णय काय घेतला असेल की माझी जनता उपाशी आहे, मला वेगळं काय करायचं नाही, देशाचं सगळं आमचं खासदार फंड बी काढून घेतला त्यात, आणि सगळं बजेट देशाच्या सगळ्या गोरगरिबांना, 88 कोटी लोकांना, गोरगरीब लोकांना धान्य द्यायचा निर्णय घेतला. गेले 5 वर्ष झालं धान्य देतात, बंद केलं असतं एखाद्याने, पण पहिलं बाकी काय नाही, माझं कर्तव्य आहे, जोपर्यंत देशाची गोरगरीब जनता सक्षम होत नाही पुढच्या 5 वर्षासाठी पण त्यांनी निर्णय घेऊन टाकला. कोविड नंतर महामारीमध्ये लोकांना हृदयविकार आले, कोणाचे डोळे गेले, कोणाचे फुफ्फुस ताणले गेले. मग निर्णय काय घेतला, लोकांना गोरगरिबांना दवाखान्यात गेल्या, वावर आधीच कोरोनामध्ये जाम झाली, वावर विकायची का, म्हणून 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारत कार्ड दिलं. आणि 5 लाख मगाशी मागच्या गाडीत लोटेवाडीमध्ये उपसरपंचाने सांगितलं की माझं ऑपरेशन 5 लाख रुपयाचं आयुष्यमान भारत योजनेमध्ये झालं. कितीतरी लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळाला असेल, तर मिळाला का नाही?
मोफत धान्याचा फायदा मिळाला, कोणी दिलं? केंद्र सरकारने. मोफत धान्य कोण देते? केंद्र सरकार देते. जलजीवन योजना, केंद्रीय जलजीवन योजना 75 कोटी लोकांच्या 75 कोटी महिलांच्या डोक्यावरचा हंडा उजवायचं काम कोण करत असेल तर केंद्रीय जलजीवन योजना मोदीजी करतात. प्रत्येक गावामध्ये नळाची योजना झाली, आता एखतपूरची पण झाली असेल. किती कोटीची योजना आहे? 2 कोटी रुपयाची योजना आहे. त्या केंद्रीय जलजीवन योजनेवर मी केंद्र सरकारतर्फे तिथं प्रतिनिधी म्हणून मी काम करतो. 3.5 कोटी रुपयाची योजना, 3.5 कोटी रुपये मोदीजींनी डायरेक्ट गावाला दिले. कोणी दिले? मोदीजींनी दिले. एवढं सगळं करून सुद्धा चणचण वाचत होती. सगळ्या लोकांच्या शेतकऱ्याच्या घरात पहिले 6,000 रुपये भरले, परत 6,000 रुपये भरले, 12,000 रुपये केले, भरले का नाही? मुलींच्या शिक्षणाची गरज होती, मुली शिकल्या पाहिजेत. आपण 10वी 12वीत पोरी शिकवतो आणि परत त्यांना लग्न करून लावतो, तसं न झालं पाहिजे. गोरगरिबाच्या पोरी शिकल्या पाहिजे, डॉक्टर झाल्या पाहिजे, इंजिनियर झाल्या पाहिजे. सरकारने निर्णय घेतला आणि आता डॉक्टरला 1 कोटी रुपये द्यायची गरज नाही, इंजिनियरला पैसे द्यायची गरज नाही, सगळं मुलींचं शिक्षण माफ करून टाकलं. मुलींचा एसटी प्रवास माफ केला, वयस्कर लोकांना या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने अर्धा तिकीट माफ करून दिलं, दिलं ना? एवढं सगळं होत असताना मला सांगा, तुमच्या एखतपूरच्या ग्रामपंचायत सरपंच आले का इथं? 15वे वित्त आयोग कोण देतं? 15व्या वित्त आयोगातनं काम होतात, कोण देते? केंद्र सरकार देतं. रस्ते मोठ्या मजबूत रस्ते यायला लागलेत, कोण करते? केंद्र सरकार देते. सांगोला उपसा सिंचन येते, राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्याला पैसे देते. टेंभूला पैसे 6,000 कोटी रुपये कोणी दिले? मोदीजींनी दिले. टेंभूचं पाणी आज या म्हैसाळ टेंभू योजनेला 6,000 कोटी रुपये दिले सगळ्या योजनेसाठी. आणि ह्या पैसे कोणी दिले? केंद्र सरकारने दिले. मग मोदीजी काय करतायत? मी तर बाप्पा असे सांगतो की ज्यांनी कोणी मोदीजींचा लाभ घेतला नसेल ती तुतारी पिपाणी गावात आली की विचारायचं की तुमच्यापैकी कोणी मोदीजींचा लाभ घेतला नाही, कोणी घरकुल घेतलं नाही, कोणी शौचालय घेतलं नाही, कोणी मोदीजींनी केलेल्या रस्त्यावर चाललं नाही, जलजीवनचं पाणी पिलं नाही, त्याच माणसाने फक्त व्यासपीठावर भाषण करायचं. आणि असा माणूस हुडकायचा की ज्यांनी नरेंद्र मोदी साहेबांचं कोविडची लस नाही घेतली, असा माणूस हुडकायचा. दुष्काळ निधी घेतला नाही असा माणूस हुडकायचा, त्याला खुर्ची बसवायची, त्याचा सत्कार करायचा आणि त्याला सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी त्या माणसाला आणून 1 कोटी रुपये द्यायचे. त्यांनी मोदीजींच्या रस्त्यावर पण नाही चालला पाहिजे, पाणी पण नाही पिलं पाहिजे, कोविडची लस पण नाही घेतली पाहिजे, अन्नधान्य पण नाही घेतली पाहिजे, सुखसुविधा कुठल्या नाही घेतल्या पाहिजे. अशा माणसालाच फक्त अधिकार आहे.
पूर्वी एक गाणं होतं, जिसने पाप ना किया वही पहिला पत्थर मारे. तसं नरेंद्र मोदी साहेबांच्यावर, भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर, महाविकास आघाडीवर बोलण्याआधी ज्यांनी त्याचा फायदा नाही घेतला त्याला फक्त बोलायची संधी द्या. ह्या पिपाण्या आहेत ना, ह्यांच्या पिपाण्या ह्या काल रात्रीपर्यंत लाभधारक होत्या, म्हणजे मागच्या महिन्यापर्यंत लाभधारक होत्या. दोन दोन कारखान्याला पैसे घेतले, लाभ सगळा करून घेतला, घरात आमदारकी घेतली मोहित्यांनी, आणि आमदारकी घेऊन काय करत बसली, ताटाला भोकं पाडत बसली. रात्रभर खाल्ले, अजून जिरलं बी नाही तरी ताटाला भोकं पाडतात. अरे अजून जिरायचंय, महिना 2 महिने अजून झालं नाही, वर्ष झालं नाही, भोकं आपण ज्या थाळीत खातोय तिथंच भोकं पाडत बसले. आता काय यांचं करायचं? पूर्वी खासदारकी दिली, शरद पवारांना खासदार केली, दोघांनी मिळून 10 वर्षात काय केलं? केलं का? ज्यांची पिपाणी घेऊन आले त्या पिपाणीने आपली पिपाणी 10 वर्ष वाजवली की मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो, सूर्य बी मावळला आणि ही बी मावळला आणि सांगोला बी पार 10 वर्ष तळापला, पाण्याने तळापला. अशी लोक नवीन सॉंग लबाड लांग सॉंग करते, वाघ झाल्याचं सॉंग करते, नवीन ढोंग घेऊन येणार. मग ढोंग कशाचं घेऊन येणार? आरक्षण मिळालं पाहिजे. अरे आरक्षण मिळेल, देत्याल, देवेंद्रजींनी केलेत. धनगर समाजाला पॅकेज, धनगर समाजाला 10,000 कोटी रुपये आतापर्यंत वेगवेगळ्या योजनेमधून लाभ झालेला आहे. मराठा समाजाला लाभ झाला पाहिजे. तुम्ही विकासाचं सांगा ना, आरक्षणाच्या नावामध्ये बाबा तुम्ही सरकार असताना काय केलं? मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बापू अण्णासाहेब पाटलांनी गोळी घालून घेतली, तेव्हा यांनी दिलं का आरक्षण? शरद पवार मुख्यमंत्री होते. 14% आरक्षण 50% दिलं, त्यावेळेस त्यांना मराठा समाज दिसला नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, नाही दिलं ना. धनगरचं ध आणि ग करायचं का 50 वर्षात कधी केलं नाही. ज्या माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधी घेतलं नाही ते माणूस आज हलत डुलत गेला कुठं? गडाव. शिवाजी महाराजांचा गड धुवून साफ केला पाहिजे. 50 वर्षामध्ये शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला यांची जीभ चालत नव्हती, जड होत होती, कारण हे शिवाजी महाराजांपेक्षा स्वतःला मोठे समजायचे. काय म्हणायचे शाहू फुले आंबेडकर, पण हे कोण? शिवाजी महाराजांना आपण जाणता राजा म्हणतो, हे स्वतःला जाणता राजा म्हणून घ्यायचे, घ्यायचे का नाही? मग मला सांगा, जाणता राजा म्हणून घेणारी मंडळी जेव्हा त्यांच्याकडे मोठे पण होतं, मंत्रीपद, आम्ही काय नका एवढं, बापू नका एवढे, आबा येतं आम्ही नका एवढे, पवार साहेबांचा एवढा मोठा अनुभव नका एवढा आम्ही.
मोठा माणूस आहे, राज्यात मोठा आहे, देशात मोठा आहे, कामगारी मोठा आहे, सगळ्यांनी मोठा आहे. पण जेव्हा आपल्याला, मला सांगा, गावामध्ये तुमची 10 एकर जमीन आहे, 10 एकर जमीन तुम्हाला 2 पोर असतील, एकाच पोराला सगळं 10 एकर जमीन देताल का? त्याला शानाबाप म्हणताल का? जर एका पोराला सगळी इस्टेट दिली, एकाला सोडला वाऱ्यावर, मग सांगोल्याला माढा मतदारसंघाला वाऱ्यावर सोडून सगळं बारामतीला घेऊन गेले. पाणी देतो म्हणणारे पाणी ठराव करून घेऊन गेले. यांना शानाबाप म्हणाल का कोण? जाणता राजा म्हणाल का कोण? मग नुसती विशेषण लावून छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी कोण करू शकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आम्ही जसं म्हणतो की आम्ही शरद पवारांच्या नखाला नाही, तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाला या देशामध्येच कुणी नाही. कोण नाही देशामध्ये. महाराजांचं नाव घेतलं म्हणून भागत नाही, मत मिळत नाहीत. आता माणसं लबाडी करत नसली तर लबाडी ओळखतात, त्यांना माहिती आहे ढोंग करतोय, निवडणुकीनंतर परत फिरकणार नाही. ज्या माणसाने सांगोल्याचं पाणी अडवलं, आता येणारे पिपाणी घेऊन येणारे त्यांनी काय केलं, सांगोल्याचं पाणी टँकर पाण्याचे येऊन दिलं नाही, बोगस, सगळा बोगस कार्यक्रम. पतसंस्था बुडावली, सुमित्रा पतसंस्था, विजय पतसंस्था, रत्नबाबा पतसंस्था, विजय कारखाना विकला, निलावात विकला, शेतकऱ्याचे पैसे दिले नाहीत, हजारो कोटी रुपये लोकांचे बुडावले. आलेगाव कारखाना नाही दिले पैसे. आणि मग अशी लोकांची गोरगरिबांची बुडवे मंडळी, बुडवे ह्या ठिकाणी मतं मागा येणार आहे. यांना म्हणायचं, तुम्हाला जे आमचा कळवळा असेल तर ज्या गोरगरीब लोकांनी आत्महत्या केल्या, मुलीच्या लग्नाला त्यांना बँकेचे पैसे मिळाले नाहीत, तुम्हाला निवडणुका लढवाय पैसे येतात, त्यांचे पैसे द्या ना पहिल्यांदा. तुम्हाला आमचा सांगोलेकरांचा कळवळा येण्यापेक्षा गोरगरिबांचे पैसे बुडवून तुम्ही माझ्या मारत महागड्या गाड्यातनं फिरताय, त्यांचे पैसे द्या ना. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांचा विश्वासघात करून तुम्ही आलाय, त्यांनी वाढलेल्या ताटातलं अजून जिरलं नाही, ती जिरवा मग निवडणुकीला या. लगेच संध्याकाळी बोकं पाडत बसले. ज्या ताटात खायचं त्या ताटात बोकं पडणारी ही मंडळी, या मंडळीनं त्यांची जागा दाखवल्याशिवाय शेतकरी वर्गाने राहायचं नाही. दिलेला शब्द पूर्ण करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर तुमच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला लय मोठं सांगितलं नाही, पण मौज सांगोला रोड घ्या, वेगळे रस्ते घ्या, पाण्याचे प्रश्न घ्या, बापूच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणचे प्रश्न सोडवले. शब्द पूर्ण केला म्हणून तुमच्या समोर येऊ शकलो. ज्यांनी नुसत्या खासदारकी भोगल्या त्यांना येऊन देऊ नका, त्यांना प्रश्न विचारा. हाच माझा तुम्हाला विनंती आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.